नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण विधानसभा अल्पसंख्याक विभाग कार्यकारिणी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीमभाई बुराण यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अल्पसंख्याक शहराध्यक्ष अमीरभाई शेख, समन्वयक संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण विधानसभा अल्पसंख्याकाचे अध्यक्ष अशफाक कुरेशी, कार्याध्यक्ष मुहिज मुल्ला यांनी दक्षिण विधानसभा कार्यकारिणी जाहीर केली. याप्रसंगी राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांच्या विकासात्मक कार्यशैलीवर प्रभावित होऊन अनेक मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत. आज निवड केलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा. आपण अजितदादांचे विचार, त्यांचे विकासात्मक काम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवाल अशी आपणाकडून अपेक्षा व्यक्त करतो, असे मत जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केले. प्रभाग अध्यक्ष एकोणीस सलमान सलीम आडम, वार्ड अध्यक्ष एकोणीस कुदरत सलीम शेख, दाऊद इस्माईल हडलगी, प्रभाग अध्यक्ष वीस अखिल अब्दुल वाहिद शेख, वार्ड अध्यक्ष वीस इरफान इक्राम फुलारी, तन्वीर साहेबलाल शेख, आसिफ सलीम दफेदार, प्रभाग अध्यक्ष एकवीस अनवर मनोद्दीन शेख, वार्ड अध्यक्ष एकवीस समीर सदिक सय्यद, अली अब्दुल लतीफ शेख, प्रभाग अध्यक्ष पंचवीस मेहबूब सैफन दारवाले, वार्ड अध्यक्ष पंचवीस निहाल अब्दुल रजाक खाजा, मोहम्मद फखरुद्दीन शेख, प्रभाग अध्यक्ष सव्वीस विकास अनिल शिंदे. या नियुक्ती सोहळ्यात महिला आघाडी शहर सरचिटणीसपदी मालन इब्राहिम शेख व रहिसा नौशाद शेख प्रभाग क्रमांक वीसच्या प्रभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी महिला अध्यक्ष संगीताताई जोगदनकर, वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष बसवराज कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती.